जागतिक स्तरावर nandurbar शहराचे नाव उंचावणारे आणि भारतीय उद्योजकतेचा नावलौकिक वाढवणारे प्रख्यात उद्योगपती श्री मनोज शशीचंद्र श्रॉफ यांच्या उल्लेखनीय व्यावसायिक, सामाजिक व औद्योगिक कामगिरीच्या जोरावर nandurbarचे नाव देश पातळीवर कोरले गेले आहे. गेल्या चार दशकांहून अधिक काळ मनोज श्रॉफ यांनी I T, वितरण, उद्योग, हॉस्पिटल, पायाभूत सुविधा तसेच सामाजिक बांधिलकी या विविध क्षेत्रात भरीव व प्रभावी योगदान दिले आहे. त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे भारतीय उद्योग विश्वाला नवी दिशा मिळाली असून nandurbar सारख्या शहराला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. श्री श्रॉफ यांची उद्योजक म्हणून असलेली यशस्वी वाटचाल ही केवळ आर्थिक प्रगतीपुरती मर्यादित न राहता समाजहिताची जाण ठेवणारी ठरली आहे. सामाजिक उपक्रम, रोजगार निर्मिती, पायाभूत विकास तसेच विविध कल्याणकारी उपक्रमांमधून त्यांनी समाजाप्रती आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. या उल्लेखनीय यशाचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचा सविस्तर आढावा आज माध्यम प्रतिनिधींसमोर मांडण्यात आला. मनोज श्रॉफ यांच्या प्रेरणादायी कार्य समाजापर्यंत पोहोचून युवकांनी यातून आदर्श घ्यावा.
nandurbarमध्ये आला आहात आपण, काय विजन घेऊन आला आहात? nandurbarच्या युवकांना तुम्ही रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार काय कसं माध्यम आहे, काय तुमचा उद्देश आहे?
nandurbarमध्ये जी जी those R execute educated मुलं आहेत, ज्या ज्यांचं शिक्षण झालं आहे, त्यांना मी जॉब करण्यास जॉब ऑफर देण्यासाठी आलेलो आहे. त्यांना मी त्यांच्या कोणत्या बी फील्डमध्ये, सेल्स असेल, मार्केटिंग असेल, अकाउंट्स असेल, परचेस असेल, लॉजिस्टिक असेल, मी जॉब ऑफर करण्यासाठी आलो आहे इथं.
एकंदरीत nandurbarच्या मुलांसाठी तुम्ही कुठलं ध्येय त्यांना देणार आहात की तुमचा उद्योग समूह हा विस्तारित होण्यासाठी nandurbarच्या युवकांचा कसा सहभाग राहणार?
त्या नंदुरबारचे असणार तो emotionally I am attach with Nandurbar people. Emotionally मी नंदुरबारच्या मुलांशी अटॅच झालेलो आहे, नंदुरबारच्या लँडशी अटॅच आहे. तर त्याच्यामुळे काय आहे, तर जो बी फायनान्स डिव्हिजन आहे मी नंदुरबारच्या मुलांना देणार फर्स्ट. का त्याच्यामुळे मला काय शांती जॉब बी येणार, का मला माहिती आहे का ते माझे मिस हँडलिंग करणार नाही. And then I even sales and all this sales, every everything I can give to Nandurbar people.
किती देशात त्या मुलांना तुम्ही जॉब देऊ शकता?
आता मला न नवी branch, I wanted to open new branch. New branch माझे तीन ब्रांचचे ओपनचे प्लान आहेत.
कुठल्या कुठल्या देशात त्यांना जॉब ऑफर करू शकता?
आता मी सी दुबईला ऑफर करू शकतो आहे. मला आता जोहान्सबर्गमध्ये ब्रांच खोलायची आहे, त्याच्यासाठी मला माणूस पाहिजे. मला मोझम्बिकमध्ये खोलायची आहे, त्याच्यासाठी मला माणूस पाहिजे.
साधारणतः किती दिवसाचा प्लॅन आहे?
मी इथं आता दोन दिवसापासून आलेलो आहे, पण मी ट्वेंटी फोर आवर्स अवेलेबल आहे तुमच्यासाठी. मी दोन दिवसासाठी आलेलो आहे, पण मी ट्वेंटी फोर आवर्स अवेलेबल आहे. आणि माझ्या बरोड्यामध्ये नीती आर्केड म्हणून माझं एच आरचं डिव्हिजन आहे. तुम्ही त्याच्या माझ्या एच आरकडे कॉन्टॅक्ट करा, ते माझ्याकडे कॉन्टॅक्ट करतील.
ठीक.
आता मध्ये नऊशे मुलं काम करत आहेत total, nine hundred including U S A hotels and everything. Total nine hundred peoples are working for the group.
याच्यामध्ये खास मला विचारायचं आहे, कुठल्या कुठल्या फॅकल्टीसाठी आपण इथून रोजगार उपलब्ध करून देणार?
फॅकल्टी म्हणजे अकाउंट्स प्रिफर अकाउंटसाठी, सेल्ससाठी त्याच फॅकल्टी, एम बी ए असणार, कोणा कोणी बी कॉम ग्रॅज्युएट असणार, यांच्या faculty, accounts faculty and marketing, sales and faculty.
ठीक आहे.